मेसर्स प्रकाश शिवाप्पा बंडगर सराफ आणि झवेरी, जतमध्ये एकमेव कॅरेटनुसार दर देणारं भव्य शोरूम. आमचे दागिने परत घेताना शंभर टक्के रिटर्न घेतलं जातं. दिवाळी लग्नसराई निमित्त अनंत डिझाईन्स, विशेष ऑफर्स उपलब्ध आहेत. आजच भेट द्या हेसी डेअरीजवळ, मंगळवार पेठ, जत.
डफळापूर-अंनतपूर या राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण होण्याआधीच या रस्त्याला डांबरीकरण गायब झाल्याने कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे हा रस्ता किती काळ टिकेल असा सवाल उपस्थित केला जात आहे. चार महिन्यापूर्वी झालेल्या या रस्त्यावर नुसते खड्डे सोडाच, त्याच्या पुढे जात सुमारे तीन किलोमीटरचा संपूर्ण रस्ताच उखडला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. जत शहरातील स्वतःची फाट थोपटून घेणाऱ्या ठेकेदाराने या रस्त्याचे डांबरीकरण नव्हे तर मुर्मीकरण सदृश काम केल्याने रस्त्याचे पूर्ण काम होण्याअगोदरच संपूर्ण रस्ताच उखडला आहे. डांबरीकरणाचे अवशेष अपवादाने दिसत असून खडी उघड्यावर आली आहे. निकृष्ट दर्जाचा रस्ता कसा असतो हे येथे आल्यावर लक्षात येते. निव्वळ पैसे मिळवायचे म्हणून ठेकेदार अधिकाऱ्यांनी शासनाच्या लाखोचा निधी उधळला आहे. आता कदाचित दुरुस्तीचे सोपस्कर पूर्ण केले जाणार आहे. मात्र अशा भ्रष्ट ठेकेदारांकडून पुन्हा चांगला रस्ता होणार आहे हे दिवास्वप्न ठरणार आहे. दबाई करताना काळ्या मातीचा वापर. या रस्त्याचे काम करण्यासाठी कंत्राटदाराने अनेक भागात मुरमाऐवजी काळ्या मातीचा वापर केला आहे. रस्त्याच्या खालचा थर मुरूम टाकून दबाई करून घेणे आवश्यक होते. मात्र सर्रास काळी माती मिश्रित मुरमांचा वापर करण्यात आला. त्यावर डांबरीकरण करण्यात आले. त्यामुळे पावसाचे पाणी मातीत मुरले जात असून रस्त्याचे ऑइल मिश्रित डांबर उखडून गेल्याने ठेकेदाराने केलेला प्रताप उघड झाला आहे. किमान रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर काही वर्ष तरी हा रस्ता चांगला राहील ही वाहनधारकाची अपेक्षा फोल ठरली आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी होत आहे.